आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भातला आहे. आजचा जो शासन निर्णय आहे अर्थात 5 फेब्रुवारी 2024चा, या शासन निर्णयात जुन्या पेन्शन योजनेच्या अनुषंगाने कोणती महत्त्वाची माहिती दिलेली आहे ती आज आपण समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. जुन्या पेन्शन योजनेच्या पार्श्वभूमीवर जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्स हा उपलब्ध आहे. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, शिक्षक भरती, त्या अनुषंगाचे परिपत्रक हे सर्व समजून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या तुमच्यासाठी उपलब्ध केलेल्या आहेत, त्याचाही योग्य तो उपयोग आपण या निमित्तानं घेऊ शकता. आता आपण 5 फेब्रुवारी 2024 हा शासन निर्णय समजून घेऊया. हा शासन निर्णय शालेय शिक्षण विभागाचा नाही, तो आहे सामान्य प्रशासन विभागाचा, परंतु तो तेवढाच महत्त्वाचा आहे. सुरुवातीला प्रस्तावना आहे. कोणत्याही शासन परिपत्रकाची प्रस्तावना समजून घेणं हे अत्यंत महत्त्वाचं असते, परंतु हे सर्व समजताना व्हिडिओची लांबी मोठी होऊ शकते, म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यामध्ये शासनाचं परिपत्रक समजून घेऊया. अर्थात आपल्याला हा संपूर्ण जो शासन निर्णय आहे तो महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर वाचता येऊ शकतो, त्यासाठी आपण संकेतांकाचा सुद्धा उपयोग करावा. आता आपण थोडक्यामध्ये हे परिपत्रक समजून घेऊया. केंद्र शासनाच्या कार्मिक, लोकतक्रारी आणि सेवानिवृत्ती वेतन मंत्रालयाच्या कार्मिक व प्रशिक्षण विभागाचे कार्यालयीन ज्ञापन क्रमांक 57/05/2021 PNPWB दिनांक 3 मार्च 2023 नुसार भारतीय प्रशासन सेवेतील ज्या अधिकाऱ्यांना CCS pension rules 1972 खाली जुनी निवृत्तीवेतन योजना लागू केली आहे असे आदेश सक्षम प्राधिकाऱ्याने निर्गमित केल्यानंतर त्या भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांच्या राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीच्या प्राण खात्यातील संचित रकमेपैकी केवळ अधिकाऱ्यांचे स्वतःचे अंशदान व त्यावरील लाभाची रक्कम त्यांच्या भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा करणे व नियोक्त्यांचे अंशदान व त्यावरील लाभाची रक्कम शासनाच्या खाती जमा करण्यासाठी पुढील प्रमाणे कार्यपद्धती विहित करण्यात येत आहे. दिनांक 1 जानेवारी 2004 रोजी व त्यानंतर भारतीय प्रशासन सेवेमध्ये रुजू झालेल्या ज्या अधिकाऱ्यांना जुनी सेवानिवृत्ती वेतन योजना आणि मृत्यूनी सेवानिवृत्ती उपदान योजनेच्या तरतुदी शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या ज्ञापनान्वये लागू करण्यात आल्या आहेत, अशा प्रकरणी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीच्या खात्यातील संचित निधीचा परतावा मंजूर करण्यात यावा. यामधली तारीख लक्षात घ्या, ती आहे 1 जानेवारी 2004 किंवा त्यानंतर हा शब्द सुद्धा आहे.
दुसरा मुद्दा पहा, याबाबत संबंधित भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्याने त्यांच्या संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांच्याकडे त्यांच्या राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीच्या खात्यातील रकमेचा परतावा मिळण्याबाबतची मागणी करावी. आहरण व संवितरण अधिकारी यांनी संबंधित भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यास जुनी सेवानिवृत्ती वेतन योजना आणि मृत्यूनी सेवानिवृत्ती उपदान योजना लागू झाल्याबाबत स्वयंस्पष्ट आदेशाची प्रत भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांच्या राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीच्या खात्यावरील अंशदान, नियोक्त्यांचे अंशदान आणि त्यावरील लाभ यांच्या संपूर्ण तपशिलासह भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांचे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीचे सभासदत्व संपुष्टात आणण्याचा प्रस्ताव संबंधित कोषागार अधिकाऱ्यांकडे सादर करून त्यातील रकमांची मागणी करावी. संबंधित कोषागार अधिकाऱ्यांनी अशा रकमांबाबत कोषागारातील अभिलेखे आणि NSDLच्या संकेतस्थळावरील रक्कम यांची पडताळणी करावी. अशा प्रकारे नियोक्त्यांचे अंशदान व त्यावरील लाभ भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यास देय ठरत नाहीत. केवळ भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांचे स्वतःचे अंशदान आणि त्यावरील लाभ अनुज्ञेय ठरतात. त्यानुसार भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांच्या प्राण क्रमांकावरील संचित अर्थात जमा झालेला जो निधी आहे तो निधी संबंधित कोषागार अधिकारी यांनी केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण यांच्याकडे ERM सुविधेद्वारे परत मागणी करावा. राज्य अभिलेख देखभाल अभिकरणाने संचित निधी मागविण्याच्या प्रस्तावास मंजूर द्यावी. कोषागार अधिकारी यांनी प्राप्त रकमांचे दोन भाग करावेत. यातील प्रथम भाग म्हणजे भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांचे स्वतःचे अंशदान व त्यावरील लाभ आणि दुसरा भाग म्हणजे शासनाचे अंशदान व त्यावरील लाभ. यातील प्रथम भाग म्हणजे भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांचे स्वतःचे अंशदान व त्यावरील लाभ कोषागार अधिकारी यांनी मुख्य लेखा 8009 राज्य भविष्य निर्वाह निधी उपशीर्ष 104 अखिल भारतीय सेवा भविष्य निर्वाह निधी मध्ये चलनाने जमा करण्यासाठी आहरण व संवितरण अधिकारी यांच्याकडे जमा करावा. त्यानंतर संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांनी संबंधित भारतीय प्रशासन सेवा अधिकाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी खात्यात सदरची रक्कम जमा करण्यासाठी महालेखापाल कार्यालयास प्रस्ताव सादर करावा. महालेखापाल कार्यालय सदर रक्कम जमा चलनाच्या आधारे संबंधित भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांच्या खात्यावर जमा करेल. कोषागार अधिकारी यांनी दुसरा भाग म्हणजे अंशदान, शासनाचे अंशदान व त्यावरील लाभ. राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेतील नियोक्त्यांच्या अंशदानाच्या मुख्य लेखाशीर्ष 8,342, इतर ठेवी 117, परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना 02 आणि 15, परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना शासकीय अधिकाऱ्यांसाठी अर्थात भारतीय प्रशासन सेवेचा स्तर 1 साठी खालील शासनाचे अंशदान या लेखाशीर्षा अंतर्गत संकेतांक खाली शासन लेख्यामध्ये जमा करावा. ज्या भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांच्या प्राण खात्यावर जमा असलेल्या नियुक्त्यांच्या अंशदानामध्ये केंद्र शासनाचे अथवा इतर राज्य शासनाचे अंशदान अंतर्भूत आहे, अशा अधिकाऱ्यांच्या प्रकरणी वरील प्रमाणे कार्यवाही करताना संबंधित कोषागार अधिकाऱ्यांनी ERM द्वारे मागणी करण्यापूर्वी NPS ट्रस्टला कळून सदर ERM NSDL द्वारे बॅकएंडने करण्याबाबत मंजुरी घ्यावी. ERM द्वारे प्राप्त झालेल्या एकूण निधीपैकी केंद्र शासनाचे अथवा इतर राज्य शासनाचे अंशदान असा तिसरा भाग करून तो संबंधित शासनाकडे वर्ग करण्याकरिता आहरण व संवितरण अधिकाऱ्याकडे हस्तांतरित करावा. त्या अनुषंगाने विहित कार्यवाही करण्याबाबत संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांना सूचित करण्यात यावे. प्रतिनियुक्तीच्या पदावर कार्यरत असणाऱ्या भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांच्या प्रकरणी वरीलप्रमाणे कार्यवाही करण्यासाठी आहरण व संवितरण अधिकारी म्हणून माननीय कक्ष अधिकारी कार्यासन रोखशा कार्यासन 26 सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय मुंबई यांनी कार्यवाही करावी. सदर परिपत्रक वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 4/24/सेवा 4 दिनांक 11 जानेवारी 2024 अन्वये प्राप्त झालेल्या मान्यतेस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदर परिपत्रक शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. सदर परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून निर्गमित करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने असं माननीय अवर सचिव महाराष्ट्र शासन यांनी काढलेलं हे अत्यंत महत्त्वाचं असं परिपत्रक आहे. या परिपत्रकातले काही महत्त्वाचे बिंदू आपण लक्षात घेतले पाहिजे. एवढं मोठं जे परिपत्रक आहे ते सामान्य प्रशासन विभागाचं आहे, शालेय शिक्षण विभागाचं नाही. हा त्यातला महत्त्वाचा पहिला मुद्दा. दुसरा जो मुद्दा आहे तो भारतीय प्रशासन सेवेच्या संदर्भातला आहे. शिक्षकांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी हा जो परिपत्रकाचा भाग आहे तो या ठिकाणी नाही. भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांच्या प्रकरणी जुनी सेवानिवृत्ती वेतन योजना, भविष्य निर्वाह निधी योजना आणि मृत्यूनी सेवानिवृत्ती प्रदान योजना लागू केल्याने राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीचे सभासदत्व संपुष्टात आणून त्यातील रकमा भविष्य निर्वाह निधी खात्यामध्ये जमा करण्याची कार्यपद्धती विहित करण्याबाबतचा हा 5 फेब्रुवारी 2024चा शासनाचा निर्णय आहे. यातलं महत्त्वाचं वाक्य या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीचं सभासदत्व संपुष्टात आणून त्यातील ज्या रकमा आहेत त्या रकमा या भविष्य निर्वाह निधी खात्यामध्ये जमा करण्यासाठी जी कार्यपद्धती आवश्यक आहे त्या कार्यपद्धतीचा या ठिकाणी प्रामुख्याने विचार करण्यात आलेला आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या 5 फेब्रुवारी 2024 या परिपत्रकाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं काही मत व्यक्त करावायचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्स उपलब्ध आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.